Ashadhi वारीमध्ये दिवसभराचा प्रदीर्घ पायी प्रवास पार केल्यानंतर सूर्य मावळतो आणि वारीचं वातावरण एका वेगळ्याच भक्तिमय रंगात रंगून जातं. दिवसभर चालून थकलेले वारकरी आपापल्या दिंडीमध्ये रावड्या ठोकतात. त्याचबरोबर त्या दिवशीचा मुक्काम ते निश्चित करत असतात. ज्या गावात पालखी मुक्कामी असते त्या परिसरामध्ये सर्व मानाच्या दिंड्या मुक्काम करतात. वारकऱ्यांच्या निवास आणि भोजन, स्वच्छता या साऱ्या गरजांची व्यवस्था दिंडी प्रमुख आणि नियोजन समिती करत असते. संध्याकाळ होताच एका बाजूला स्वयंपाकाची धांदल सुरू असते, तर वारकऱ्या चपात्या लाटत असतात, काही जण भाजी चिरत असतात, तर काही जण पाण्याची व्यवस्था करत असतात. दुसऱ्या बाजूला हरिपाठ आणि अभंग कीर्तन सुरू असतं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी, पाहूया.
रामकृष्ण हरी मंडळी, खरं तर सूर्योदय ते सूर्यास्त वारीमध्ये नेमकं काय चालतं हे आपण पाहणार आहोत. मी आहे आता हिंगोलीतली एक दिंडी आहे आणि या दिंडीमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहताय की आता सूर्यास्त झालेला आहे आणि या ठिकाणी आता रावट्या ठोकल्या गेलेल्या आहेत. जवळपास 150च्या वर ही वारकरी मंडळी आता विश्रांतीच्या भूमिकेमध्ये आहेत. या ठिकाणी हरिपाठ सुरू आहे, तर महिला मंडळी आहेत ते आता या ठिकाणी विश्रांती करतात. तर रावट्यांमध्ये जर बघितलं तर आपल्या गरजेच्या वस्तू आहेत त्या या ठिकाणी आपल्याला ठेवलेले पाहायला मिळतात आणि कंपल्सरी या ठिकाणी आराम करण्याच्या ज्या सूचना आहेत त्या दिंडे प्रमुखांकडे दिलेल्या जातात. आपल्यासोबत दिंडीचे प्रमुख आहेत रामकृष्ण हरी मंडळी. आपण सकाळी सूर्योदय झाल्यापासून सूर्यास्तापर्यंत नेमकं काय काय करतो? आता रावट्या तुम्ही ठेकलेला आहे, संध्याकाळचा दिनक्रम काय असतो?
आपले सकाळी उठले की पहिले स्नान होत असतं, नंतर ज्ञानोबराचा पालखी सोहळा निघतो आणि पालखी सोहळा निघाल्याच्या नंतर रात्री 10-11 वाजता जेवणाची गाडी सर्व वारकऱ्यांचं जेवण करून एक गाडी निघून जात असते आणि त्या ठिकाणी जे झोपलेले वारकरी असतात हे सकाळी 4 ते 4 वाजेपर्यंत झोपलेले असतात. 4 वाजता आमचा जो आपलं संयोजक मंडळी असते, ही संयोजक मंडळी सर्व रावट्यावाल्यांना उठवतात, सर्व वारकऱ्यांना, आणि उठवल्याच्या नंतर ते सर्व रावट्या आपल्या ट्रकमध्ये टाकल्या जाते आणि ट्रकमध्ये टाकून ती रावटी आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी येते. मुक्कामाच्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी 10 ते 15 सेवक असतात. ते सेवक वर्ग सर्व वारकऱ्यांची रावट्या ठोकल्या जातात आणि तिथून पुढे दुपारचं ज्या ठिकाणी दुपारचा माऊलीचा विसावा असतो त्या ठिकाणी दुपारचं आपलं भोजन दिलं जातं आणि तिथून आल्याच्या नंतर या ठिकाणी हरिपाठ आरती आरती झाल्याच्या नंतर महापंगत होती आणि पंगत झाल्याच्या नंतर पुन्हा वारकरी रात्री 8 वाजता झोपतात ते सकाळी 4 वाजेपर्यंत.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह निलेश खरमरे, झी मीडिया, वेल्हा.